बघा अशी एक एकदम होडी बनवली आहे बघा या दोघांनी.
वाकडं होतं, वाकडं होतं, नीट घे, नीट घे रे, अशी वर खाली होते.
या दोघं कसे जात आहेत. आणि हा एक तिसरा आलाय, हा बघा तिसरा आलाय एक. हा चल बघूया कसे काय करतायत, विहिरीत जाऊन बघूया आपण. आता हे विहिरीत विहिरीत ट्राय करणार आहात काय नक्की होतंय. हा टेस्टिंग, चला आम्ही जाऊन पण बघतो काय नक्की करता येते. गावाला पाऊस पण कंटिन्यू पडतो यार, पाऊस पण आला. हे आमची शाळा, हे बघा शाळा अशीच आहे आता, पूर्ण बंद शाळा. हे बघा आता इथे कोणतरी बंगला बांधला डोंगरावर बघा, बघा बाहेरचे लोक येऊन मस्त बंगला वगैरे बांधतायत. आता आपला माणूस आलाय, आता आम्ही ट्राय करतोय, बघूया वर जाऊन. अरे मग जाईल की नाही आपण?
जाईल.
कोण बोलला जाईल?
मी बोलतोय.
जाऊ ना आपण नक्की.
हो, म्हणून तर आणली ना गाडी.
पेला टाकू.
जाऊन पेट्रोल भरायला लागेल.
उतरा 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 उतरा.
अरे
हे ट्राय करता येते बघा इथे एका टपक्यात. ए बुडतय नाही बुडत, सक्सेस झाली म्हणून बघा हे खुश झालेत. किती जण बसतात बघ, किती जण बसतायत बघ अजून. हे बघा होडी यांची तयार झाली. कुठंतरी जुगाड बघितलेला ह्याने युट्यूबला, तो सक्सेस झालाय.
श्रवण, ए तू, ए तू पोहतोस ना तू?
कोण
त्याचं नाव काय? सर्वेश.
सर्वेस पोहतो ना. ए उभा राहा, उभा बघू दे.
थांब, अरे हातामध्ये मी जातो इकडे. थांब. उभा राहा, उभा राहा.
अजून बाटल्या पाहिजेत त्याला.
हे अजून बाटल्या हव्यात आहे तुम्हाला.
तुझा आम्ही येतो.
बसू शकता ना, उभा नाही राहू शकत.
अरे जा. ए, थांब थांब. बुडत ना.
त्यांचा प्लॅन सक्सेस झालाय.
जाता तू तोडून खाली. हो भाई, थांब.
हे बघा.
जा, मी इकडं पेवत घेऊन जातो.
छोटासा डबका आहे.
सोड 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 सोड. हो भाई साहब.
चला
उतर आता, मी जातो.
बाय बाय. आता आम्हाला पण जायचं आहे. अं, कुठे? बानकोटला ना? बानकोटला जायचं आहे. चला बाय बाय.